भारतीय हवामान विभागाने मुंबई महानगरपालिका परिक्षेत्र आणि ठाणे जिल्ह्यात मंगळवारी म्हणजेच दिनांक 9 जुलै 2024 रोजी अतिमुसळधार पावसाचा इशारा अर्थात रेड अलर्ट दिला होता. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेता मुंबई महानगर क्षेत्र आणि ठाणे जिल्ह्यातील नर्सरी ते 12वीपर्यंतच्या सर्व शाळांना व महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली होती. तसेच आवश्यकता असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडावे असे आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आले होते. त्यामुळे उगाचच रिस्क नको म्हणून शालेय विद्यार्थ्यांसोबतच ज्यांना अतिमहत्त्वाचे काम नव्हते त्यांनी देखील घराबाहेर पडणे टाळले. मात्र हवामान खात्याचा अंदाज खोटा ठरल्याने गेले 2 दिवस मुंबईत मुसळधार पाऊस पडत होता. अतिवृष्टी होऊन सर्व ठप्प होणार की काय अशी भीती वाटायला लागली. शेवटी हवामान खात्याने स्वतः पुढाकार घेऊन अतिवृष्टीचा इशारा दिला आणि शाळा महाविद्यालयांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली. तेव्हा कुठेतरी आज पाऊस थांबला. धन्यवाद हवामान विभाग, अशा प्रकारचे संदेश आज दिवसभर सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसले.